नमस्कार, बातमी JANTECHA KARNDHAR NEWS.
नमस्कार, बातमी फलटण इथून. आज दिनांक 3 नोव्हेंबर रोजी शिवसेनेच्या प्रवक्त्या उप ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी घेतली आक्रमक भूमिका. फलटण पोलीस स्टेशन समोर ठाम बांधून पीडितला न्याय द्या, अन्यथा सर्व बंद करू, अशा ठाम भूमिकेमधली सुषमा अंधारे यांनी व जनसमूह उलटला फलटण पोलीस स्टेशनच्या समोर. पीडितला न्याय द्या, हीच डॉक्टर संपदाताई मुंडे यांना न्याय द्या, यांच्या ज्या आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या अशा दोषींना कठोर फाशी शिक्षा द्या. महिला गटनेत्या सुषमा अंधारे यांनी ठाम भूमिकेमध्ये आज फलटण पोलीस स्टेशन समोर तीव्र आंदोलन करण्यात आले. पुढं लाईव्ह व्हिडिओ पहा. JANTECHA KARNDHAR NEWS channel subscribe करा, लाईक करा.
इथं सर्वजण खाली बसा, खाली बसा, चला खाली बसा. साऊंड सिस्टीमचं काय झालं? विकास, विकास, साऊंड सिस्टीमचं काय झालं? चला खाली बसा, खाली बसा, गाड्या काढून घ्या. हे पहा, पोलीस प्रशासनाला जर सहकार्य करायचं असेल तर तुम्ही ह्या गाड्या तरी बाजूला काढा. या ठिकाणची जनतेला हा त्रास होतो, पूर्वी त्रास झालेला, त्यानंतर हा देखील त्रास आहे, ते न पाहता या का चला. आता बाकीच्या बाजूला गाडी काढा, चला. ओके झाले का विकास? साऊंड सिस्टीम जोडली का? चला खाली बसून घ्या, थोडं खाली बसून घ्या, जसं आहे तसं बसा. अरे थोडं बसून घ्या खाली. ओ ओ दादा खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. चला थोडं पत्रकारांच्या मागं असलेली सगळी मंडळी बसून घ्या खाली. ओ दादा शंकू इकडे, थोडं दादा पुढे.
एक लक्षात घ्या, जी भूमिका मांडायची बसा खाली.
चला पुढचं उठा, चला.
कोण आली रे, कोण आली? बाबा
प्रचंड हे.